जानकी जीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोध बघत असताना आपण यातला पाचवा जो दशक आहे त्याची उजळणी पाहत आहे. कालपर्यंत आपण या दशकातील 4 समास पाहिले. आता पाचवा समास आहे बहुधा ज्ञाननिरूपण. 4 समासांमध्ये समर्थांनी आपल्याला ज्ञानाकडं हळूहळू वळवलं. ज्ञानासाठी सगळी खटपट आहे. ज्ञान म्हणजे आत्मज्ञान. पण ज्ञानापर्यंत विषय येण्याच्या आधी गुरुलक्षण, शिष्यलक्षण असं सगळं समर्थांनी सांगितलं. उपदेशांचे प्रकार सांगितले आणि ते सांगता सांगता शेवटी ते म्हणाले की आत्मज्ञानच श्रेष्ठ आहे आणि तेच गहनाहून गहन आहे. पण तरीही या आत्मज्ञानाकडं पटकन समर्थ येत नाहीत. ते आधी बहुधा ज्ञाननिरूपण आपल्याला सांगतायत. म्हणजे ज्ञान सर्वसाधारण कशाला समजलं जातं हे त्यांनी आधी मांडलेलं आहे. त्यांना हे सांगायचं आहे की या कशातही आत्मज्ञान येत नाही. म्हणून समासाची सुरुवातच ते करतात, जव ते ज्ञान नाही प्रांजळ, ते म्हणजे आत्मज्ञान, तव सर्व काही निर्फळ, ज्ञानरहित तळमळ जाणार नाही. ज्ञान म्हणता वाटे भरम, काय रेबा असेल वर्म, म्हणून हा अनुक्रम सांगिजेला आता. ज्ञानासंबंधीचा भ्रमच जास्त पसरलेला आहे. त्यामुळे जे ज्ञान नाही ते समजून घेणं गरजेचं आहे, जेणेकरून हा भ्रम दूर होईल आणि नेमक्या ज्ञानाकडे आपलं लक्ष वळेल. आता समर्थ यादी देतात पहा, वेगवेगळ्या प्रकारच्या ज्ञानांची यादी. भूत भविष्य वर्तमान ठाऊक आहे परिच्छिन्न, यासीही म्हणजे ती ज्ञान, परिते ज्ञान नव्हे. बहुत केले विद्यापठण, संगीतशास्त्र रागज्ञान, वैदिकशास्त्र वेदाध्ययन, हेही ज्ञान नव्हे. नाना व्यवसायाचे ज्ञान, नाना दीक्षेचे ज्ञान, नाना परीक्षेचे ज्ञान, हे ज्ञान नव्हे. ही यादी पुष्कळ मोठी आहे. अगदी धातूची रत्नांची परीक्षा किंवा अगदी पुष्पांची मंत्रांची सुद्धा परीक्षा, इथंपर्यंत समर्थ ज्ञानाचे प्रकार सांगतात. प्रकार ओवीमध्ये सांगितलेला आहे आणि प्रत्येक ओवीच्या शेवटी हे ज्ञान नव्हे, हे ज्ञान नव्हे असं समर्थ सांगत गेलेले आहेत.
त्यांना हे सुचवायचं आहे की हे आत्मज्ञान सर्व इंद्रियांच्या पलीकडील ज्ञान आहे. आपण व्यवहारामध्ये ज्या गोष्टीला सर्वसामान्यतः ज्ञान समजतो ते ज्ञान इंद्रियांच्या कक्षेतील असतं. मग आत्ता पाहिलेलं भूत भविष्य वर्तमानाचं ज्ञान असेल, वैदिक ज्ञान असेल किंवा गणिताचं शास्त्रांचं ज्ञान असेल, सर्व ज्ञान आपण बुद्धीच्या मार्फत, आपल्या इंद्रियांच्या मार्फत प्राप्त करतो, ते साठवून ठेवतो. असं पहा, स्मरणशक्तीच जर आपल्यापाशी नसेल तर आपण कोणतं ज्ञान मिळवणार? कोणतंच ज्ञान आपल्यापाशी राहू शकणार नाही. याचा अर्थ आपलं स्मरण, आपली बुद्धी तिथे कामी येते आणि त्यायोगे ज्ञान मनुष्य साठवून ठेवतो. पण हे साठवलं जाणारं ज्ञान सर्व बाह्य ज्ञान आहे, हे आत्म्याचं ज्ञान नाही. ज्याच्या आधारावरती आपलं अस्तित्व कायम आहे त्याला ओळखणं म्हणजे आत्म्याचं ज्ञान करून घेणं. जे अस्तित्व उभं आहे त्या अस्तित्वाच्या मार्फत ज्याचं ज्ञान होतं ते किती बाहेर राहिलं पहा आणि आत्मा किती आत राहिला पहा. म्हणून समर्थ म्हणतात की ह्या कोणत्याही प्रकारात आत्मज्ञान येत नाही. अगदी पुस्तकी विद्यांपलीकडे जाऊन सुद्धा समर्थ आपल्याला मनातील ओळखणं या विद्येबद्दलही सांगतात. त्यांची ओवी पहा. जाणावे दुसऱ्याचे जीवीचे हे ज्ञान वाटे साचे, परंतु हे आत्मज्ञानाचे लक्षण नव्हे. असा अनुभव पुष्कळांना येतो पहा. आपण कोणत्या तरी साधूच्या दर्शनाला जातो आणि आपल्या जे मनात आहे तेच नेमकं तो साधू ओळखतो. आपण आश्चर्यचकित होतो आणि साधूला शरणच जातो, जणू काही तो भगवंतच. पण समर्थ हे मनातील ओळखणं या गोष्टीला किती खालच्या पातळीवर आणतायत पहा. ते म्हणतात हे काही आत्मज्ञान नव्हे दुसऱ्याच्या जीवीचं ओळखलं म्हणजे. पुढे ते एक दाखला देतात की एक व्यक्ती मानसपूजा करते आणि मानसपूजेमध्ये चुकते. नंतर साधू पुढे गेल्यानंतर साधू त्याची मानसपूजेतील चूक बोलून दाखवतो, म्हणजेच अंतर्यामित्व दाखवतो. तर असला कोणता प्रकार आत्मज्ञानामध्ये येत नाही हे समर्थ आपल्याला सांगतायत. म्हणजे आपण जर नीटपणे समर्थांचा दासबोध अभ्यासला तर आपली परमार्थ मार्गामध्ये फसवणूक होणंच शक्य नाही. पण आपण तो वाचायला जात नाही, त्याचं मनन करायला जात नाही, हाच आपला दोष आहे. समर्थांनी अगदी प्रांजळपणे स्पष्टपणे परमार्थाच्या वाटा उलगडून दाखवलेल्या आहेत, पण तिकडे डोळसपणे पाहण्याची गरज आहे.
जो इंद्रियांना कळत नाही पण इंद्रियांना प्रकाशित करतो असा आत्मा इंद्रियांनी कसा कळेल? आणि मनातलं ओळखलं म्हणजे कुणी ओळखलं? मनानंच ओळखलं. gondavalekar maharaj म्हणतात, मन एका पातळीवरती शांत झालं की समोरच्याच्या मनाशी समरसून जातं आणि मग त्याच्या मनातले भाव आपल्या मनात उमटतात. ही काही फार मोठी गोष्ट नाही असं श्री महाराज म्हणतात. भगवंत मनाच्या पलीकडे आहे. ज्यानं मन प्रकाशित होतं, मन विचार करू शकतं असा भगवंत आहे. केनोपनिषद सांगतं, ज्या चैतन्यामुळं मन विचार करू शकतं त्याचा विचार मन करू शकत नाही. ज्या चैतन्यामुळं डोळा पाहू शकतो त्याला डोळा पाहू शकत नाही. ज्या चैतन्यामुळं कान आवाज ऐकू शकतात, जिभेला चव कळते, त्या चैतन्याचा अनुभव कानाला आणि जिभेला येत नाही. तसं आत्मज्ञान आहे. आपलं मन हे सुद्धा इंद्रियच आहे. चित्त, बुद्धी, अंतःकरण ही सुद्धा आपली इंद्रियच आहेत. फक्त ती सूक्ष्म आहेत, आपल्या आत आहेत. आत्मा जसा स्थूल इंद्रियांना कळत नाही तसाच तो या सूक्ष्म आतील इंद्रियांनाही कळत नाही. तो या सगळ्याच्या पलीकडेच राहतो. त्यामुळे या इंद्रियांच्या कक्षेत येणारं कोणतंही ज्ञान आत्मज्ञान म्हणता येत नाही. बहुत प्रकारेंची ज्ञाने सांगो जाता असाधारणे, सायोज्य प्राप्ती होये जेणे ते ज्ञान वेगळे असं समर्थ म्हणतात. प्रकार पुष्कळ सांगता येतील, पण ज्या ज्ञानाच्या योगानं सायोज्यता प्राप्त होते, जीव जीवरूपानं न राहता आत्मरूपच होऊन जातो, ते ज्ञान हे इतर सर्व ज्ञानांपेक्षा वेगळं आहे. मग ते कसं आहे तर त्याचं उत्तर पुढे देतो असं समर्थ म्हणतात आणि शुद्ध ज्ञान निरूपण सांगायला लागतात. ऐक ज्ञानाचे लक्षण, ज्ञान म्हणजे आत्मज्ञान, पहावे आपण असे आपण या नावज्ञान. ही इतकी प्रसिद्ध ओवी आहे आणि इतकी अलौकिक ओवी आहे की संपूर्ण शुद्ध ज्ञानाचं लक्षण या एकाच ओवीत आलेलं आहे. ऐक ज्ञानाचे लक्षण, कसं आहे ज्ञान आणि काय आहे ज्ञान, तर आत्मज्ञान हेच ज्ञान आहे जे आपणच आपल्याला पाहिल्यानंतर आपल्यालाच प्राप्त होतं. याचा अर्थ आपण मिळवण्याची ही गोष्ट नसून आपोआपच असलेली ही गोष्ट आहे. आत्मा हा स्वसंवेद्य आहे. आत्मा ही कोणती स्थूल वस्तू नाही की काही प्रयत्न केले आणि मिळवली, कष्ट केले, धान्य पेरलं आणि उगवलं आणि पीक काढलं, असं आत्मज्ञानाचं नाही.
साधनेचं मात्र असं आहे, तो विषय समर्थांनी सांगितलेलाही आहे. पण आत्मज्ञान मुळात स्वसंवेद्य आहे. आत्माच आत्म्याला जाणत असल्यामुळं तिथे आपले प्रयत्न, आपला देह, आपली देहबुद्धी, आपलं मन यातलं काहीही येत नाही. तोच त्याला ओळखतो. मात्र तो त्याला ओळखण्याच्या मध्ये काही गोष्टी आपण आपल्या मर्जीनं घातलेल्या आहेत, तेवढ्या आपण बाजूला केल्या की आत्मा प्रकाशितच आहे. आरशावरची किंवा खिडकीच्या काचेवरची धूळ साफ करणं असं साधनेचं प्रयोजन आहे. पलीकडे असलेला सूर्य आहेच, आपण धूळ साफ केली म्हणून सूर्य नाही आहे पलीकडे, तो तर आहेच. धूळ साफ केल्यामुळे आपल्याला फक्त आपल्या काचेतून तो दिसतो, तसं साधनेचं प्रयोजन आहे. हे आपणच आपल्याला पाहणं हे मात्र सद्गुरूंकडून शिकावं लागतं. पाहावे आपणासी आपण या नाव ज्ञान याचा विस्तार करत गेला तर संपूर्ण निरूपण यावरच करावं लागेल. पण आपण समासात समर्थ काय विषय मांडतायत ते थोडंसं उजळणी रूपानं पाहूया. मुख्य देवास जाणावे, सत्यस्वरूप ओळखावे, नित्यानित्य विचारावे या नावज्ञान. ज्ञानच समर्थ सांगतायत, फक्त वेगवेगळ्या प्रकारांनी सांगतायत. एकच डोंगर असतो, पूर्वेकडून पाहिला की वेगळा, उत्तरेकडून पाहिला की वेगळा दिसतो, हाच काय तो फरक. समर्थ नित्यानित्य विचारांचं म्हणजे विवेकाचं महत्त्व पटवून देत आहेत. आपण आहोत देहबुद्धीमध्ये आणि आत्मा आहे निस्संग. पण गंमत अशी झाली आहे की आत्म्याच्या प्रकाशात देहबुद्धी कार्य करते. आत्माच नसेल तर देहबुद्धीही असणार नाही, पण देहबुद्धी आहे म्हणून आत्मा प्रचितीला येत नाही. बरं, देहबुद्धी नाही अशी दशा येऊ शकते, आत्मा नाही अशी दशाच असत नाही. त्यामुळे इथे अनित्य जर काही असेल तर ती आहे देहबुद्धी. याचा विचार असावा असं समर्थ म्हणतायत. या विचारानं आत्मज्ञानापर्यंत पोचता येतं. नित्यत्व एकम ब्रह्म तद्व्यतिरिक्तम सर्व अनित्यम असं शंकराचार्य म्हणतात. याचा बोध अंतःकरणामध्ये ठसणं गरजेचं आहे. जेथे दृश्य प्रकृती सरे, पंचभौतिक वोसरे, समूळ द्वैत निवारे या नाव ज्ञान असंही समर्थ म्हणतात. पहा, देहबुद्धीला बाजूला करावं हेच समर्थांनी सांगितलं, पण त्यांनी शब्द वापरले समूळ द्वैत निवारे, जेथ दृश्य प्रकृती सरे.
दृश्य प्रकृती जाणं म्हणजेच दृश्याच्या पलीकडे जाणं किंवा द्वैत निघून जाणं म्हणजे काय? म्हणजेच देहबुद्धी जाणं. कारण आपल्यापाशी द्वैत देहबुद्धीमुळेच आहे. दृश्याचा पसारा देहबुद्धी सापेक्षच आहे. देहबुद्धीच नसेल तर त्या साधकाला दृश्यच नाही, दृश्यच नसेल तर प्रकृतीचा संगही नाही, आणि हे काहीच नसेल तर अर्थातच तिथे द्वैतही नाही. मनबुद्धी अगोचर न चले तर्काचा विचार, उल्लेख परे हुनी पर या नाव ज्ञान. आणखी एका पद्धतीनं समर्थ सांगतायत पहा. जे आपण मगाशीच निरूपणात पाहिलं की आत्मा कोणत्याही इंद्रियांच्या कक्षेत बसतच नाही, तेच समर्थ इथे म्हणतायत. मनबुद्धी अगोचर न चले तर्काचा विचार. आपलं मन, त्यातले विचार, संकल्प, विकल्प, बुद्धीचे निर्णय या कशातही आत्मा सापडत नाही. कसा सापडणार? कारण हे मन, ही बुद्धी त्या आत्म्यामुळे चालते. त्यामुळं ती शांत झाल्याशिवाय त्याच्या स्रोतापर्यंत पोहोचता येत नाही. जोपर्यंत मन सुरू आहे, बुद्धी सुरू आहे, तर्क सुरू आहे, कोणतीही वाचा सुरू आहे, तोपर्यंत आत्मा लांबच आहे. जसं भांड्यातील पाणी जोपर्यंत अस्थिर आहे तोपर्यंत तळ दिसणं शक्यच नाही. तळ दिसायचा असेल तर पाणी शांत व्हावं लागतं. तसं वाचा मौनात जावी लागते, मन अमन होऊन उन्मन व्हावं लागतं, बुद्धी शुद्ध व्हावी लागते, अग्र व्हावी लागते आणि चित्तामधली अशुद्धता जाऊन ते शुद्ध होऊन केवळ चित्त चैतन्य रूपानं ते उरावं लागतं, तरच आत्म्याचा प्रकाश पडतो. त्यामुळं या कुणालाही आत्मा गोचर नाही. उल्लेख परेहुनी पर या नाव ज्ञान. सर्व वाचांच्या पलीकडे आत्म्याचा प्रकाश आहे. मूळ चत्वार वाचा असं पहिल्याच मनाच्या श्लोकात समर्थ म्हणतात. असा हा आत्मा सापडायचा तरी कसा, असा साहजिक प्रश्न आपल्याला पडतो. पण समर्थ ते सर्व प्रश्न सोडवतात. ते काय म्हणतात पहा. जेथ नाही दृश्य भान, जेथे जाणीव हे अज्ञान, विमळ शुद्ध स्वरूप ज्ञान यासी बोलिजे. तिथं कोणतंच भान नाही जिथं ज्ञान आहे, आणि तिथं जर ज्ञानाची जाणीव असेल तर तेच अज्ञान आहे असं समर्थ म्हणतायत. याचा अर्थ ते कोणत्याही पद्धतीनं प्राप्त होऊ शकत नाही. साधक फक्त साधनेच्या प्रयत्नानं आत्मानुभूतीसाठी पात्र ठरतो आणि आत्मानुभूती आपोआपच प्रगट होते. हे अध्यात्मातलं वर्म आहे.
देवासाठी अनंत फिरला तरी देव कदापि भेटणार नाही. सगळं फिरणं थांबलं अगदी आपल्या मनाचं आणि चित्ताचं की मग देव प्रगट होतो, कारण तो कुठेच गेलेला नसतो. जोपर्यंत आपल्याला जाणीव आहे, जोपर्यंत आपल्याला दृश्यभान आहे, जोपर्यंत अनुभव नावाची गोष्ट जीवनामध्ये आहे, तोपर्यंत ज्ञान नाही. जेथे जाणीव हे अज्ञान असं समर्थ म्हणतात. विमळ शुद्ध स्वरूप ज्ञान एकाच अर्थानं हे शब्द आलेले आहेत. विमळ ज्ञान म्हणजेच स्वरूप ज्ञान, स्वरूप ज्ञान म्हणजेच शुद्ध ज्ञान आणि म्हणजेच विमळ शुद्ध स्वरूप ज्ञान. हे तोपर्यंत प्राप्त होत नाही जोपर्यंत जाणीवेची अशुद्धता आपल्याजवळ आहे. मी खाल्लं, मी पिलं, मी झोपलो, मी ध्यान केलं, मी नाम घेतलं अशा स्वरूपानं आपला मी सतत जागा आहे. तो जागाच असणार आहे. फक्त तो मी आपल्या देहाला चिकटलेला आहे, ही आपली अडचण आहे. ज्यावेळी त्याचा देहाचा संग तुटतो आणि संग त्याचा आत्म्याशी जाऊन मिळतो तेव्हा तो स्वयंपूर्ण आहे हे त्याचं त्यालाच कळून येतं. बाहेरून कुणी त्याला ते सांगत नाही. पुढे समर्थ अवस्थांच्या सूक्ष्मतेमध्ये प्रवेश करतायत. सर्वसाक्षी अवस्था तुर्या ज्ञान ऐसे म्हणती तया, परिते जाणीजे वाया पदार्थ ज्ञान. आपल्याला सर्वसाधारणतः तीन अवस्था येत असतात, जागृती, स्वप्न आणि सुषुप्ती. पण परमार्थामध्ये एकूण 5 अवस्था आहेत. जागृती, स्वप्न, सुषुप्ती तर आहेच आणि तुर्या आणि उन्मनी या पुढच्या 2 अवस्था आहेत. तुर्येपर्यंत जाणारे साधक अगदी विरळा आणि उन्मनीपर्यंत तर लाखात एखादा साधक जातो. या सर्व अवस्थांचं वर्णन ज्या भागामध्ये आपण या विषयाचं विवरण पाहिले त्या भागात आलंय. जरूर ते ऐकावं, अगदी पुन्हा पुन्हा ऐकावं, कारण हा विषय अत्यंत गहन आहे. जागृती म्हणजे अर्थातच आपली जाग, स्वप्नावस्था म्हणजे निद्रेत पडलेलं स्वप्न. पण ज्यावेळी मनुष्य स्वप्नाच्याही पलीकडे जातो, निद्रा आणखी खोल होते, तेव्हा तो सुषुप्तीमध्ये शिरतो. ही तिसरी अवस्था गाढ निद्रेची आहे. या अवस्थेत आपलं मन जवळजवळ शून्य झालेलं असतं, आपला देहभावही गेलेला असतो, पण आपलं स्मरणही गेलेलं असतं की आपण कोण आहोत. म्हणून योगी किंवा संत याला एक प्रकारचं मरणच म्हणतात. या सुषुप्तीतूनच तुर्येकडे जाणारा मार्ग फुटतो आणि तो सुषुम्ना नाडीतून जातो. ही सुषुम्ना नाडी गुरुकृपेने उघडते, अनुग्रहामुळे उघडते. शक्तिसंक्रमण, शक्तिपात, नाम, भक्ती इत्यादी मार्गांनी उघडते आणि मग साधक सुषुम्नेतून तुर्येमध्ये जाऊ शकतो.
तुर्येमध्ये गेल्यानंतर त्याला आपणच आत्मा आहोत याचंही ज्ञान होतं, पण आपण आहोत याचं ज्ञान होणारा तिथे मी शिल्लक असतो. म्हणून या तुर्येला समर्थ अज्ञानच मानतात. साक्षी तिथे असतो, सर्व साक्षी म्हणजे ब्रह्माचा साक्षी, पण तरीही त्या अवस्थेला ज्ञान म्हणता येत नाही, कारण साक्षी आहे तर द्वैत आहे. ज्ञान तिथे होतं पण मीपणानं होतं, साक्षी भावानं होतं, म्हणून त्याला ज्ञान म्हणतात. परी ते जाणीजे वाया पदार्थ ज्ञान असं समर्थ म्हणतात, कारण द्वैत असल्यामुळं पदार्थ ज्ञानच ते समजावं. दृश्य पदार्थ जाणीजे त्यास पदार्थ ज्ञान बोलिजे, शुद्ध स्वरूप जाणीजे या नाव स्वरूप ज्ञान. जसं पदार्थ जाणला म्हणजे पदार्थ ज्ञान झालं म्हणतो आपण, तसं जर शुद्ध स्वरूपाची जाणीव झाली तर ते स्वरूप ज्ञान आहे. पण आपण आत्म्याचा या स्वरूपाचा गुण पाहिला की ते स्वसंवेद्य आहे. त्यामुळं जर तिथे स्वरूपाचं ज्ञान होणारा कुणीतरी शिल्लक असेल तर द्वैतच तिथे आहे असं समजावं. म्हणून समर्थ म्हणतात, जेथे सर्वची नाही ठाईचे तेथे सर्व साक्षीत्व कैसे, म्हणून शुद्ध ज्ञान तुर्येचे मानूची नये. जो आत्मा सर्वत्र व्यापून आहे त्या आत्म्याला साक्षी असूच शकत नाही. त्यामुळं ज्या तुर्येमध्ये साक्षीत्वानं स्वरूपाचं ज्ञान होतं, आत्म्याचं ज्ञान होतं, त्याला शुद्ध ज्ञान मानू नये असं समर्थ म्हणतात. ज्ञान म्हणजे अद्वैत, तुर्या प्रत्यक्ष द्वैत, म्हणून शुद्ध ज्ञान सतत वेगळेची असे. तथ्यताच समर्थांनी सांगितली की ज्ञान म्हणजे अद्वैत अवस्था आहे, तेच होऊन जाणं ही अवस्था आहे. दगड पाण्यात टाकला तर ओला होतो, दगड म्हणून तो शिल्लकच राहतो. समजा कापडाचा बोळा पाण्यात टाकला तर तो पाणी आत घेतो, पण कापड तिथं शिल्लक राहतच. पण जर बर्फ पाण्यात टाकला तर तो पाणीच होऊन जातो. तशी ज्ञानावस्था आहे. जीव जीव रूपानं उरतच नाही. ते झोपेच्या बाबतीत उदाहरण देत नाहीत का? झोपला आहेस का विचारल्यावर हो मी झोपलो आहे जर कुणी म्हणाला तर ती झोप ठरेल का? तसं मला ज्ञान झालं आहे असं जर कुणी म्हणाला तर ते ज्ञान ठरेल का? जीव आत्मरूपच होऊन गेल्यामुळं त्याचा जीवभावच तिथे राहत नाही. त्यामुळे साहजिकच मला ज्ञान झालं ही जाणीवही तिथे राहत नाही. ती जाणीव तुर्येमध्ये असते, म्हणून तुर्येला समर्थ द्वैत म्हणतात आणि ज्ञान अद्वैतात असतं हेही निक्षून सांगतात. एवढंच नाही तर ते म्हणतात म्हणून ज्ञान सतत वेगळेची असे. ज्ञान हे अखंड आणि सतत अशा रूपानं वेगळंच आहे, तुर्येपेक्षा द्वैतापेक्षा निराळच आहे.
पुढेही आपण शुद्ध ज्ञान निरूपण उजळणी स्वरूपामध्ये पाहूया. तरीही हे शुद्ध ज्ञान निरूपण ज्या भागात आलेलं आहे त्या भागाचं श्रवण पुन्हा केलं तर हा विषय विस्तृतपणे समजेल. आज आता निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.